नमस्कार पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील वाडा शहरातील रहिवाशी असलेला ऋषिकेश नितीन मनोरे वाणी आली या तरुणावर वाडा येथील जैन मंदिरासमोर वीस जून रोजी तीन अज्ञानिस्मरणीय चाकू हल्ला करून गंभीर जखमी केले होते या प्रकरणातील सुपारीबाज मारेकरांना त्यांच्या बोलीभाषा सी सी टी व्ही फुटेज व पोलिसांच्या विशेष कौशल्याने अवघ्या आठवड्याभरात वाडा पोलिसांनी नाशिक येथून व मुख्य आरोपी महिलेला ठाणे येथून अटक केली आहे या चारही आरोपींवर या भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अकरा तीनशे सात तीन पाच प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे वाडा पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना सुशांत सोमनाथ चिडे राहणार बंगाली बाबा तुषार संजय मनोहर रा बंगाली बाबा तालुका जिल्हा नाशिक तर यश अजय करंजे यांना नाशिक येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने बारकाई विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली व सदरचा गुन्हा करण्यासाठी त्यांना मनीष मनोरे उर्फ अविनाश जाधव सध्या रा रा ठाणे मूल वाडा जी पालघर यांनी एक लाख रुपयांची सुपारी दिल्याने सांगितले सदरची महिला ही ठाणे येथे राहत असल्याचे सदर ठिकाणी पोलीस पथक पाठवून तिचा शोध घेत असताना आपला राहण्याचा पत्ता व मोबाईल नंबर सतत बदलत असल्याने ती येत नाही सदर गुन्ह्यात ताब्यात घेतलेले आरोपी नाशिक येथील सरायत गुन्हेगार असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे तसेच महिला राधिका मनीष मनोरे उर्फ सौ राधिका अविनाश जाधव ही फिर्यादीची सख्खी काकू असल्याने व त्यांच्यातील कौटुंबिक का अंतर्गत कारणावरून तिने सुपारी दिली आहे सदर गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे करत आहेत सदरची कामगिरी यतीश देशमुख पोलीस अधीक्षक पालघर विनायक नरले अप्पर पोलीस अधीक्षक पालघर गणपत पिंगले उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तात्रय केंद्रे पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवंत भगवंत चौधरी पोलीस उपनिरीक्षक सागर मालकर राजकुमार मुंडे सहाय्यक फौजदार दयानंद पाटील गुरुनाथ गोताने पोलीस शिपाई गजानन जाधव संतोष वाकचौरे संजीव सुरवणे मपोशी वाकमारे यांनी केलेली आहे पुढील तपास वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे करत आहेत या युवकाचे हल्ला केला होता या हल्ला करण्यामध्ये का कारण काय होतं आणि आता किती आरोपी अकडण्यासाठी अरेस्ट आहेत आणि कोर्टाने त्यांना कुठपर्यंत आता पोलीस कसकी दिली ऋषीश मनोरे जो मुलगा आहे हा वाड्यामध्ये एक छोटंसं दुकान चालवतो त्याच्यावर उद्गार निर्वाह चालतो तर हा मुलगा मुलावर अचानकपणे जीव घेणा हल्ला झाला आणि असा गंभीर हल्ला कशामुळे होतो हे तत्काळ त्याच्या घरच्यांना किंवा त्याला स्वतःला आणि त्याच्यात परिचित कोणालाही सांगता येत नव्हतं प्रथमदर्शनी हल्ल्यामध्ये त्याचा मोबाईल आणि गाडी असे हल्लेखोर घेऊन गेल्याचं आणि घातक शस्त्रांनी हल्ला केल्याचं निष्पन्न झालं त्याच्यावरून आमच्याकडं गुन्हा दाखल झाला अशा प्रकारचा गंभीर गुन्हा झाल्यामुळे आम्ही तत्काळ आमच्या पथकासह त्या ठिकाणी भेट दिली आणि पाहणी केल्यानंतर जो प्रकार झाला आहे ज्याच्यामध्ये हा घातक हत्याराने हल्ला केल्यामुळे त्याच्यामध्ये त्याच्या जीवितला धोका असल्याने तात्काळ त्याच्यावरचे उपचार चांगल्या हॉस्पिटलला चालू झाले दरम्यान त्याच्याकडची विचारपूस करताना काही गोष्टी थोडक्यात जी माहिती मिळाली होती त्याच्या आधारे तसेच आमच्या तपास पथकाचे पी एस आय मालकर जाधव आणि वाकचोरे इतर पथकाचे अंमलदार यांनी याच्यामध्ये सखोल तपास केला वरिष्ठांनी दिलेल्या प्रमाणे त्यांनी प्रत्येक टप्प्यावर ज्या ज्या ठिकाणी गुन्हेगारांचा वावर होता त्या था था त्या ठिकाणी सी सी टी व्ही पका तपासले तसेच तांत्रिक बाबीचं ॲनालिसिस केलं आणि त्याच्या आधारे त्यांची बोलीभाषा याच्या आधारे त्यांचं गाव निष्पन्न करून त्या ठिकाणावरून नानगाव नाशिकवरून एक आरोपी आणि नाशिकवरून इतर दोन आरोपी असे काही दिवसातच अटक केले सुरुवातीच्या काळामध्ये हा तपास अतिशय क्लिष्ट याच्यामागचं कारण समजत येत नसल्यामुळे अनेक बाबी वेगवेगळे कांगोरे होते ह्याच्यामध्ये ऋषिकेशचं नुकतंच लग्न ठरलेलं होतं आणि ऋषिकेश स्वतः आणि त्याची होणारी प्रिया पत्नी ही देखील अशाच पद्धतीची आर्टिस्ट आणि यूट्यूबर असल्यामुळं बरेच संशय आमच्याकडे लोक व्यक्त करत होते परंतु सर्व अँगलच्या नंतर तपासाअील जे तांत्रिक धागे दोरे धोरण मिळाले त्याच्या आधारे हे तीन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे यातला जो सुशांत शिडे हा नाशिकचा तुषार म मनोहर हा देखील नाशिकचा आणि तिसरा जो आहे तो नाशिकमधल्या नांदगावचा असे तिघांना यश करून जाईल तर याच्यापैकी एकावर पूर्वीचे देखील गुन्हे दाखल आहेत त्यांच्याकडे जेव्हा विचारपूस केली तेव्हा ला एक लक्षात आलं की यांनी चोरीच्या उद्देशा प्रत्यक्षा त्यांना मिळालेल्या सुपारीमुळे हा गुन्हा केलेला आहे त्यांना एक लाख रुपयाची सुपारी देऊन याच फिर्यादी ऋषिकेश मनोरे याच्या सख्या काकूने हा गुन्हा घडण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्यांनी ही सुपारी देऊन त्याला मारण्यासाठी तीस हजार रुपये तत्काळ दिले आणि नंतर हे नियोजन पद्धतीने केल्यामुळे हा सगळा कट केल्यामुळे हे आरोपी बाहेरचे आणि यातील घडवून ना आणणारी जी महिला आहे ती देखील ठाणे येथील आहे आता सध्या ती इथं राहत नाही आणि त्याचा फायदा ती घेऊन एवढ्या काळासाठी लपून राहिली होती परंतु हा संपूर्ण कोट आता उघडकीस आला आणि सर्व आरोपी अटक झाले यांच्यातल्या कौटुंबिक अंतर्गत कारणामुळे हा प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये सखोल तपास पोलिसांचा चालू आहे लवकरात लवकर आम्ही आग विरुद्ध कडक कारवाई करणार आहोत सर ह्या तपासामध्ये तुम्ही अँगल तपास कसा लागला हा जो मुलगा आहे याच्यामध्ये वेगवेगळे अँगल होते परंतु या ठिकाणी तांत्रिक बाबींचा अभ्यास आणि फिर्यादीने दिलेली माहिती हीच महत्वाची होती त्यांनी दिलेल्या माहितीमध्ये जे भाषेचे कारभो होते त्याच्या आधारे हातापास आणि दिशा ठेवली आता या कथामागची जी, जी आहे का ला ला महिला आहे मुख्य जी सुपारी दिली ती महिला आपल्याकडे अटक आहे का तिच्या विरोधात काय कारवाई झाली का त्या महिलेला देखील आपण निष्पन्न करून तिला नोटीस दिलेली आहे महिला आणि तिची लहान मुलं असल्यामुळे तिला अटकेची परवानगी रात्रीच्या वेळी मिळाली नसते पण त्याच्यानंतर तिच्याकडे चौकशीचा तिला नोटीस देऊन कारवाई चालू आहे चौकशीमध्ये पुढील गोष्टी निष्पन्न होतील त्याच्यानंतर ती आता सध्या तिच्या राहते पण तरी देखील आम्ही तिला पुन्हा पकडून न्यायालयासमोर हजर करणार या आरोपींची यादी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे काय हा या आरोपी मधल्या एका आरोपी विरुद्ध या पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आतापर्यंत